काय महत्वाची पत्रकार परिषद आहे नेमकं आणि काय माहिती
शहरामध्ये जी काही ट्रॅफिक जाम आहे त्या ट्रॅफिक जामला पथविक्रेता हातगाडीवाला जबाबदार आहे अशा प्रकारचा खोटा नरेटिव्ह महानगरपालिका सेट करत आहे. वाहनांच्या संख्येला आम्ही जबाबदार नाही. सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही कमजोर केलेली आहे, त्यामुळं वाहनांची संख्या वाढतच राहणार आहे, त्याच्यामुळे त्याला हातगाडीवाला जबाबदार नाही. परंतु 2014 मध्ये जो कायदा आलेला होता, पथविक्रेता उपजीविका संरक्षण आणि विनिमयन कायदा 2014, याची अंमलबजावणी आतापर्यंत होत नव्हती. आपल्याला माहित असेल की लॉकडाऊनच्या नंतर 2022 मध्ये जेव्हा अनलॉक 2 झालं त्यावेळेस महानगरपालिकेने 15 दिवसाचा सर्वे केला होता आणि त्या 15 दिवसाच्या सर्वेमध्ये हे असे 14,098 हे पथविक्रेत्यांचे सर्वे जे आहेत ते महानगरपालिकेने केलेले होते. त्यानंतर शहर पथविक्रेता समितीच्या बैठकीमध्ये दिनांक 28/2/2022 रोजी जेव्हा हा विषय आला की ह्या 14,098च्या सर्वेला मान्यता देण्याबाबत, त्यावेळेस आम्ही जवळपास 126 पथविक्रेत्यांनी, मग काही हर्सुलचे, काही गजानन महाराज मंदिरचे, काही पैठण गेटचे, काही शहागंजमधले, शहरामधल्या विविध भागामधल्या 126 पथविक्रेते आणि त्याचबरोबर शहीद भगतसिंग हॉकर्स युनियननी आक्षेप घेतलेले होते आणि असं सांगितलेलं होतं की या कायद्याप्रमाणे सर्वे झाला पाहिजे. दिवाळी, दसरा, ईद, त्याच्यानंतर राखी पौर्णिमा, रंगपंचमी, पाटे, वरवंटे, सुया, पोत विकणारे असे जे काही आमचे सीझनल पथविक्रेते आहेत त्या सगळ्यांचा सर्वे झाला पाहिजे, हे आम्ही त्या ठिकाणी मांडलं. तत्कालीन जे आयुक्त होते आस्तिक कुमार पांडे यांनी ते कबूल केलेलं होतं, परंतु आता अचानकच सध्याचे जे विद्यमान आयुक्त आहेत त्यांनी मनमानीपणे, बेकायदेशीरपणे या 14,098चा जो आकडा होता त्याला मतदार यादी म्हणून जाहीर करून टाकलं. या कायद्याप्रमाणे ज्यांचा सर्वे होतो आणि ज्या सर्वेला पथविक्रेता समिती मान्यता देते त्यांची नंतर मतदार यादी करावी लागते, परंतु आम्ही ती मतदार यादी देखील बघितली, जे मतदार यादी, जे सर्वेमध्ये जे नाव आहेत ते मतदार यादीमध्ये नाव नाही, असं सगळं उघडकीस आलेलं आहे. हा मोठा मतचोरीचा प्रकार आहे जे आता देशभरात चालू आहे ना, वोट चोरी वोट चोरी, ते आमच्याबद्दल या पथविक्रेत्यांच्या बद्दल करू लागलेले आहेत. त्याचबरोबर हा सर्वे जो आहे तो अपुरा आहे, तो सर्वे पूर्ण केला पाहिजे. याबद्दल आम्ही कालच जे आहे ते निवेदन देऊन महानगरपालिकेला आम्ही आक्षेप नोंदवलेला आहे आणि त्यांना विनंती केलेली आहे की तुम्ही जी मतदार यादी जाहीर केलेली आहे ती रद्द करा आणि 14,098चा जो सर्वे झालेला आहे त्यांना विक्री प्रमाणपत्र द्या, अन्यथा आम्ही आंदोलन करू आणि न्यायालयाचं देखील जाण्याचा आम्ही ठरवत आहोत. त्यामुळं आयुक्तांना या पत्रकार परिषदेद्वारे आम्ही इशारा देत आहोत, 23 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 3 वाजता महानगरपालिकेच्या कार्यालयासमोर हजारोच्या संख्येनं पथविक्रेत्यांनी जमा व्हावं. तुम्हारे पेट पर लात मारी जा रही है, अभी नहीं तो कभी नहीं. म्हणून 23 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 3 वाजता सर्वांनी टाउन हॉलच्या महानगरपालिकेच्या कार्यालयासमोर जमावं. आपल्या नॅशनल हॉकर्स फेडरेशनचे महासचिव शक्तिमान घोष, जम्मू आनंद, त्याचबरोबर नवाज खान, अखिलेश गौड हे सगळे पुढारी पुणे आणि मुंबईहून या ठिकाणी येणार आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली आपण लढणार आहोत. त्यामुळं सगळ्यांनी यावं. आता जर तुम्ही आला नाहीत तर तुम्हाला कुठंच व्यवसाय हे करू देणार नाहीत, तुम्हाला विक्री प्रमाणपत्र देणार नाहीत. कायद्याला धाब्यावर बसून हे तुमच्या पोटावर लात मारत आहेत. म्हणून 23 सप्टेंबर 2025 चलो महानगरपालिका दुपारी 3 वाजता.
नाव काय सर आपलं?
मी ॲडव्होकेट कॉम्रेड अभय टाकसाळ, शहीद भगतसिंग हॉकर्स युनियनचा अध्यक्ष आहे.